हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna Che Jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बघतोय मऊ लुसलुशीत एकदम मार्केटसारखा रवा केक, तोही अगदी घरच्या साहित्यामध्ये. आणि मी तुम्हाला कट करून दाखवते बघा, एकदम नरम लुसलुशीत आणि चवदार असा हा केक होतो. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी शिकायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. तर हा बारीकवाला रवा आहे, त्यामध्येच आपण एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घालतोय आणि या सगळ्याला व्यवस्थित काय करायचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. तर बघा अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. तर वाटून झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे एकदम पावडर करायची आहे, जेणेकरून याचं टेक्स्चर एकदम मस्त येईल. तर आता आपण एक बाउल घेऊयात. आता यामध्ये मी घालते तेल. तर तेल मी इथे तीन ते चार चमचे घेतलेले आहे आणि हे साधं आपण जे रेग्युलर खाण्यासाठी वापरतो ते तेल आहे, फक्त वासवाला तेल आपल्याला इथे नाही वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. दहीसुद्धा जास्त आंबट नाही घ्यायचं आहे. आता हे सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल आणि दही व्यवस्थित मिक्स होईल. तर बघा व्यवस्थित मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये जे मी रवा आणि साखरेचं मिक्सर करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर यामध्ये मी आणि कोणतेही जिन्नस नाही घातलेले आहेत, फक्त या सगळ्यांना व्यवस्थित काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते एक वाटी मावा. तर हा दोनशे ग्रामच्या आसपास आहे. तर एक वाटी मावा मी इथे वापरलेला आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मावा आणि याचं जे चव येते एकदम मस्त येते. आता यामध्ये मी घालते अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त खोबऱ्याचा किस, सुक्या खोबऱ्याचा किस इथे वापरत आहे. याच्याने काय होतं की जेव्हा आपण याची बाईट घेऊ तर एकदम याचा खोबऱ्याचा मावाचा एकदम टेस्ट येतो आणि हा चवीला खूप सुंदर लागतो, खूप मस्त लागतो. तर बघा आता सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मावासुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अगर जर तुमच्याकडे मावा नसेल तर तुम्ही त्या जागेवरती दुधाची पावडर वापरू शकता. आता इथे मी दुधाचा वापर करत आहे. तर मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, तर थोडंसं यामध्ये घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर दूध आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे आणि जेव्हा आपण याला मिक्स करतो तर आपल्याला एका डायरेक्शनमध्ये सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर यामध्ये आपण आता पुन्हा थोडंसं दूध घालूयात आणि मिक्स करून घेऊयात.
आपण यामध्ये मावाचा वापर केलेला आहे, दह्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला जास्त दुधाची गरज नाही पडणार आहे. तर बघा आता अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे मिश्रण. आणि हे बघा एवढंच आता आपण कन्सिस्टन्सी ठेवायची आहे याची, जास्त आपल्याला घट्ट नाही करायचं आहे. आता याला झाकण ठेवून आपण दहा मिनटं रेस्टला ठेवूया. तर दहा मिनटाच्या नंतर बघूयात. तर दहा मिनटं झालेली आहेत आणि बघा मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण रवा आहे आणि रवा फुलायला थोडासा वेळ लागतो, म्हणून याला दहा मिनटं रेस्टवर ठेवणं गरजेचं आहे. आता यामध्ये उरलेलं थोडंसं अजून दूध घालून घेऊयात आणि याला पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला हे मिश्रण एकदम बारीक पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे तर आपलं मिश्रण एकदम परफेक्टली रेडी झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात आपण व्हॅनिला एसेन्स. तर मी एक चमचा व्हॅनिला एसेन्स इथे वापरत आहे आणि पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचे आहे. हा केक बनवायला खूप सोपा आहे, तुम्ही कोणत्याही फेस्टिवलला बनवू शकता, लहान मुलांसाठी बनवू शकता, खूप आवडीने खातील. आता यामध्ये मी baking पावडर घातलेली आहे एक चमचा आणि त्यापेक्षा अर्धी घातलेली आहे baking सोडा. तर baking पावडर आणि baking सोड्याचं प्रमाण एकदम परफेक्ट घाला, म्हणजे तुमचा केक एकदम मस्त फुलेल. आता सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर आता बघा मी एक टीन घेतलेला आहे, त्यामध्ये बटर पेपर घातला आहे आणि त्यावरती हे सगळं मिश्रण घालून घेते व्यवस्थित. आणि सुरु सुरुवातीलाच मी दहा मिनटं अगोदर कुकरमध्ये व्यवस्थित मीठ घालून त्याला प्रीहीट करायला ठेवला होता, कारण आपल्याला ज्या भांड्यात त्याला बेक करायचं आहे त्याला पहिला प्रीहीट करून घेणं गरजेचं आहे. हे बघा अशा प्रकारे मिश्रण भरायचं आहे, एकदम वरपर्यंत नाही भरायचं आहे, थोडंसं याला रिकामं ठेवायचं आहे. आणि कुकर आपला व्यवस्थित गरम झालेला आहे. आता यामध्ये काय करूयात आपण, हा टीन ठेवून देऊयात. जरा ठेवताना सांभाळून ठेवायचं आहे, कारण कुकर खूप गरम आहे. तर बघा त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं आहे कुकरचं. आणि आपण याची शिटी आणि रबर दोन्ही काढून ठेवत आहोत. तर रबर आणि शिटी दोन्ही मी काढून ठेवलेले आहेत आणि याला बेक करायचं आहे आपल्याला कमसे कम पस्तीस मिनटं मीडियम फ्लेमवरती. तर बघा आता पस्तीस मिनटं झालेली आहेत आणि आपण आता चेक करूयात आपला केक. तर हे बघा झाकण काढून बघूयात, एकदम सुरेख असा दिसत आहे. तर आता आपण याला टूथपिकने चेक करूयात आतमध्ये शिजलाय की नाही. तर हे बघा टूथपिक एकदम क्लीन निघत आहे, म्हणजे आपला केक एकदम मस्त शिजलेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात. तर हे बघा एकदम किती मस्त कलर आलेला आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसतोय.
आणि चवीला तेवढाच एकदम भन्नाट लागतो हा केक. त्याला आता आपण थंड व्हायलासाठी देऊन ठेवून देऊयात. तर याला थंड व्हायला कमसे कम अर्धा ते एक तास ठेवून द्यायचे बाजूला. रूम टेम्परेचरवरती याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, एक तासाच्या नंतर मी आता याला डिमोल्ड करून घेणार आहे. तर बघा, याचे एजेस असे लूज करून घेते. तर जास्त लूज करण्याची गरजसुद्धा नाही आहे, असाच निघेल. तर आता आपण याला पलटी करून घेऊयात. तर मी प्लेटमध्ये याला व्यवस्थित काय करते असं पलटी करून घेते. बघा किती मस्त निघालेला आहे, अजिबात करपलेला वगैरे नाही आहे आणि एकदम मस्त असा भाजलेला आहे सगळीकडून इव्हनली. तर हे बघा, मी बटर पेपर याचा काढून घेतलेला आहे. आता आपण याचे पीसेस कट करून घेऊयात आणि हा एकदम नरम लुसलुशीत चवदार आणि चविष्ट असा आपला रव्याचा केक एकदम तयार आहे, तोही घरच्या घरी कमी साहित्यामध्ये. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. हे बघा, दिसायला किती मस्त दिसतो, एकदम नरम असा झालेला आहे, जाळीदार झालेला आहे. तर असाच केक जर तुम्हाला बनवायचा असेल तर सुरुवातीला तुम्ही रवा वाटून घ्या. रवा जेव्हा आपण वाटून घेणार ना तर एकदम टेक्स्चर मस्त होतं आणि रव्याचा केक खायला खूप मस्त लागतो. याचे बाकीचे पण पीस मी करून घेते. हे बघा, एकदम मस्त दिसतोय, मी जवळून दाखवते. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा. तोपर्यंत बाय.